माझा भाऊ सरकारी ऑफिसमध्ये खूप मोठा अधिकारी होता. त्याने बाबांना सांगितले, आता तुम्ही भाजीची गाडी लावणे सोडून द्या. हे खूप छोटे काम आहे. लोक पाहतील तर माझी बेइज्जती होईल. तुम्ही फक्त घरात बसा आणि आरामात खा. पण बाबांनी नकार दिला आणि सांगितलं, मी भाजीची गाडी नक्की लावणार. सगळ्या मोहल्ल्यातले लोक आमची मस्करी करत होते. एवढं सगळं असूनही गाडी लावणाऱ्या बापाला मुलं कामावर ठेवतात. मुलांना लाज वाटत नाही, बापाची काळजी घेत नाहीत. एक दिवस मी आणि माझा भाऊ रागाच्या भरात बाबांच्या गाडीला आग लावली. सगळं जळून खाक झाले. त्या दिवशी बाबा खूप रडले. भाऊ खूप खुश होता. पण काही दिवसांनी त्याचा खरा चेहरा दिसायला लागला. तो आम्हाला जेवायला मिळण्यावरून टोमणे मारायचा आणि प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला त्रास देत असे. एक दिवस रागाच्या भरात भावाने आम्हाला घरातून बाहेर काढले. त्या रात्री आम्ही उपाशी राहिलो आणि आम्ही बाबांच्या पायांवर पडून माफी मागितली. आम्ही सांगितलं, आम्ही गाडीला आग लावायला नको होती, पण त्यावेळी आमच्यावर मोठे संकट आले होते. बाबा एका शाळेच्या सुट्टीच्या वेळेस गाडी लावून उभे होते आणि मी माझ्या मैत्रिणींसोबत शाळेतून बाहेर पडत होते. आम्ही सर्वजणी बोलत बोलत बाहेर येत होतो, तेव्हा अचानक माझे लक्ष बाबांच्या गाडीवर गेले. मला खूप लाज वाटली आणि मी चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. मला नव्हते हवे की माझ्या मैत्रिणी माझी थट्टा उडवतील की तुझा बाप गाडी लावतो आणि माझी बेइज्जती होईल. म्हणून मी लवकर त्यांना बाय बाय केले आणि वेगळा रस्ता घेऊन घरी आले. माझे नाव मीरा आहे. आम्ही दोन बहिणी आणि भाऊ होतो. माझी आई सरकारी शाळेत शिक्षिका होती. आम्ही चांगले आणि आनंदी आयुष्य जगत होतो. आई वडिलांमध्ये खूप प्रेम होते आणि घरात सर्व आनंदाच्या गोष्टी होत्या. आम्हाला कधीच पैशांची तंगी भासली नाही. आईच्या उपस्थितीत आम्हाला कधीच कशाची कमतरता जाणवली नाही. आईने आम्हा सर्व भावंडांना खूप प्रेमाने वाढवलं होतं. आईच्या असताना बाबांना काही काम करण्याची गरज नव्हती. उलट बाबा दिवसभर घरात राहून घरकाम उरकत असत. आम्हा मुलांना आणि आईला शाळेत सोडणे आणि परत आणणे ही सर्व जबाबदारी बाबांची होती. बाबा सांगायचे, तुमची आई शाळेतून थकून येते. अशा वेळी मी असं नाही करू इच्छित की तिला घरकामही करावं लागेल. माझे बाबा जास्त शिकलेले नव्हते, पण आई शिक्षणात खूप पुढे होती. लग्नाआधी आई नोकरी करत नव्हती, पण लग्नानंतर तिला सरकारी शाळेत नोकरी मिळाली. तर बाबा मात्र नोकरीच्या शोधात होते. त्यांना ज्या ज्या वेळेस नोकरी मिळायची ती नोकरी फार काळ टिकायची नाही. काही वर्षांतच त्यांना नोकरी सोडावी लागायची. माझ्या आईच्या माहेरच्या नातेवाईकांचे असे म्हणणे होते की तुमच्या बाबांना काम करण्याची सवयच नाही, त्यांना फुकटचं खाणं आवडतं. आम्हा भावंडांचेही असेच मत होते, कारण आमच्या शेजारील लोक कामाला जात आणि त्यांच्या पत्नी घरी राहून घरकाम करत असत. पण बाबा जाणीवपूर्वक नोकरी सोडत असावे असं आम्हाला वाटत होतं, कारण त्यांना नोकरी करण्याची इच्छा नव्हती. मात्र आईला बाबांनी नोकरी करावी किंवा करू नये याने काही फरक पडत नव्हता, कारण ती स्वतः खूप चांगले कमावत होती आणि बाबांच्या घरी राहण्याने तिला खूप आराम मिळत होता.
आईचे म्हणणे असायचे, जेव्हा मी माझ्या मैत्रिणींचे बघते की त्या शाळेत नोकरी करतात आणि घरी आल्यावर सगळं घरकाम करतात, मुलांची देखभाल करतात, तेव्हा मला वाटतं की देवाने माझ्यावर खूप कृपा केली आहे. मला तुमच्यासारखा नवरा मिळाला आहे, ज्यामुळे मला कधीच घरकामाची आणि मुलांची काळजी करावी लागली नाही. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आई निर्धास्तपणे आम्हाला बाबांकडे सोडून शाळेत जायची. तिला आमच्याबद्दल काहीही काळजी वाटायची नाही, कारण बाबा आमची खूप चांगली काळजी घ्यायचे. आई शाळेतून आल्यावर जेवून आराम करायची. जेवण वगैरे सगळं बाबा बनवायचे. संध्याकाळी आई मुलांना ट्युशनसुद्धा शिकवायची, ज्यामुळे तिची अजून जास्त कमाई व्हायची. मोठ्या शाळांमधल्या मुलींनासुद्धा ती शिकवायची, जे तिला चांगली फी द्यायच्या. माझी आई विज्ञानाची शिक्षिका होती. आम्ही आईकडून पैसे घेऊन बाबांसोबत बाजारात जायचो आणि आमच्या आवडीनुसार वस्तू विकत घ्यायचो. आईने कधीही पैशांच्या बाबतीत आमच्यावर मर्यादा घातली नाही, उलट आमच्या प्रत्येक मागण्या पूर्ण केल्या. कदाचित याच कारणामुळे देवाने तिच्यापासून दूर आम्हाला खूप लवकर सोडून घ्यायचे ठरवले होते. मी त्यावेळी सातवीत होते जेव्हा आईचा अचानक मृत्यू झाला. माझ्या मोठ्या बहिणीने 10वीची परीक्षा दिली होती आणि मोठा भाऊ कॉलेजमध्ये होता, तर लहान भाऊ चौथीत होता. आमचं सगळं जगच उद्ध्वस्त झालं होतं. आई शाळेत हसत खेळत गेली होती, पण तिथेच तिची तब्येत अचानक खराब झाली. तिला हृदयविकाराचा झटका आला आणि तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले. आई 3 दिवस रुग्णालयात होती. डॉक्टरांनी सांगितले होते की ती लवकरच बरी होऊन घरी जाईल. आई खरंच बरी झाली होती. ज्या दिवशी तिला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार होता त्याच दिवशी तिला पुन्हा हृदयविकाराचा झटका आला आणि यावेळी तो झटका जीवघेणा ठरला. आईने हे जग सोडले होते. आम्हाला आईच्या मृत्यूवर विश्वासच बसत नव्हता. असं वाटत होते की ती अजूनही आमच्यासोबत आहे. त्यांच्या अर्थीला पाहून असं वाटत होते की त्या झोपलेल्या आहेत. ती शांत, नितळ आणि गोऱ्या रंगाच्या चेहऱ्यासह खाटेवर पडली होती, पण आम्हा भावंडांना आणि या जगाला कायमचे सोडून गेली होती. आईच्या मृत्यूचा धक्का खूप मोठा होता, जो आम्हा भावंडांसाठी सहन करणे फारच कठीण होते. आम्ही सगळे खूप रडत होतो आणि आमचे खूप वाईट हाल झाले होते. बाबांनी आम्हाला खूप धीर दिला. त्यांनी आम्हाला जवळ घेतले, आम्हाला सावरण्यासाठी प्रयत्न केला, पण स्वतःही सिसकून रडले. खरं तर ते आईवर खूप प्रेम करत होते, म्हणूनच ते तिची इतकी काळजी घेत होते. आमचे दुःख इतके मोठे होते की कोणीही दिलेला धीर किंवा दिलासा आम्हाला शांत करू शकत नव्हता. आमच्यावर जीव ओवाळून टाकणारी आमची आई आम्हाला कायमची सोडून गेली होती. म्हणतात, वेळ हे प्रत्येक जखमेचे औषध असते. आईच्या मृत्यूची जखम हळूहळू भरत चालली होती. आईच्या मृत्यूनंतर तिच्या नोकरीमुळे पेन्शन मिळत होती, पण ते खूपच कमी होते. आम्ही 4 भावंडं आणि बाबा या 5 जणांच्या खर्चासाठी ती पेन्शन पुरेशी नव्हती. माझा भाऊ आम्हा बहिणींहून मोठा होता आणि त्याचे कॉलेज चालू होते. त्याच्या फी भरण्यासाठी तो दरमहा बाबांकडून पैसे घेत असे. त्यामुळे आईच्या पेन्शनचे पैसे लवकरच संपत असत.
बाबांनी पुन्हा नोकरी शोधायचा प्रयत्न केला, पण त्यांना कुठेच काम मिळाले नाही, कारण त्यांचे शिक्षण फारसे चांगले नव्हते आणि त्यांना नोकरी करण्याची सवय नव्हती. अखेर बाबांनी एक गाडी विकत घेतली आणि त्यावर वेगवेगळ्या वस्तू विकायला सुरुवात केली. बाबा हंगामानुसार गाडी सजवत असत. कधी हंगामी फळं विकत, कधी भाज्या, तर कधी मुलांसाठी खाण्याचे पदार्थ. ते शहरभर फिरत आणि वस्तू विकायचा प्रयत्न करत. बाबा संध्याकाळी काही स्वयंपाकासाठी सामानही घेऊन येत. घरातले कामसुद्धा बाबाच करत असत. आईच्या मृत्यूनंतरही ते घराचे सगळे कामं स्वतः उरकत. त्यांना असं वाटत होते की त्यांच्या मुलींना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. पण आम्हाला मात्र बाबांची गाडी लावणं आवडत नव्हतं. माझे भावंड बाबाच्या विरोधात उभी राहिली. आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, बाबा तुमच्या गाडी लावण्यामुळे आमची बेइज्जती होते. पण बाबांचे म्हणणे होते की त्यांच्या हातात दुसरे कोणतेही काम नाही जे उत्पन्न देईल. ते म्हणायचे, याच गाडीमुळे तुमचे संगोपन व्यवस्थित होते. आम्हाला वाटायचे की बाबांना एखादी सन्मानाची नोकरी मिळावी, कारण आमच्या कुटुंबातले सगळे लोक शिकलेले, चांगल्या नोकऱ्या करणारे होते. त्यांची कमाईही चांगली होती. अशा परिस्थितीत बाबांचं गाडी लावणं खूप वाईट समजलं जात होतं. आमचे चुलत भाऊ बहिणी आम्हाला टोमणे मारत आणि बाबांच्या गाडीची हसत खूप खिल्ली उडवत. त्यामुळे आम्हाला वाटत होते की बाबांनी लवकरच हे काम बंद करावं, कारण त्याशिवायही हजारो कामं उपलब्ध होती. बाबा दुसरे कोणतेही काम करू शकत होते, पण न जाणो का त्यांना गाडी लावण्याची खूप आवड होती. मी शाळेत जात असे आणि सुट्टी झाल्यावर पाहायचे तर बाबा शाळेबाहेर गाडी लावून वेगवेगळ्या वस्तू विकत असत. मुली त्यांच्या गाडीतून वस्तू खरेदी करत होत्या. पण मला हे कधीच माझ्या मैत्रिणींना कळू द्यायचे नव्हते की गाडी लावणारा माणूस माझा बाबा आहे. मला खूप लाज वाटायची. मी बाबांजवळ कधीच जात नसे आणि रस्ता बदलून दुसऱ्या बाजूला वळून घरी निघत असे. मी बाबांना स्पष्ट सांगितले होते की त्यांनी कधीच माझ्या शाळेबाहेर गाडी लावू नये. पण बाबांवर माझ्या बोलण्याचा काही परिणाम होत नव्हता. कदाचित त्यांना माझी काळजी नव्हती. माझ्या मनाईनंतरही ते शाळेबाहेर गाडी लावून उभे राहायचे. त्यांचे म्हणणे होते की शाळा सुटण्याच्या वेळी त्यांची विक्री खूप चांगली होते, नाहीतर त्यांना पूर्ण शहरभर फिरावं लागते. शाळेच्या मुली लवकरात लवकर खूप सामान खरेदी करतात, त्यामुळे बाबा शाळेबाहेर उभे राहायचे. पण मला हे सगळं अजिबात सहन होत नव्हते. माझ्या मनात खूप राग यायचा, इतका की मला वाटायचं की बाबांच्या गाडीला आग लावून टाकावी. पण परिस्थिती अशी होती की आमचे पोट भरण्यासाठी हा एकमेव आधार होता. कितीही वाईट वाटले तरी हे सत्य होते की ही गाडीच आमचा तारणहार होती. मी 10वी पास केली आणि कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. माझी एक मैत्रीण होती रागिनी, जिने मला कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यात खूप मदत केली. तीही त्याच सरकारी कॉलेजमध्ये शिकत होती. तिथल्या फी जास्त नव्हत्या, त्यामुळे बाबा स्वतःच माझी फी भरत असत. मी कॉलेजला जायला लागले. रागिनी सध्या आमच्या घरी खूप येऊ लागली होती. मला समजत नव्हते की ती आमच्यावर इतकी कृपा का करत होती. ती जेव्हा यायची तेव्हा बाबांची गाडी पाहून चिडायची आणि म्हणायची, हे सगळं किती वाईट आहे, आमच्या घरी सगळे चांगल्या नोकऱ्या करतात.
ती अशा गोष्टी बोलून आमचे मन दुखवायची. माझी बहीण विचार करत होती की कसं तरी करून या गाडीपासून सुटका मिळावी, म्हणजे आम्हाला रागिणीचे टोमणे ऐकावे लागणार नाहीत. काही दिवसांतच आम्हाला कळाले की रागिणी आणि आमच्या भावाचे काहीतरी चालू होतं. खरं तर ती आमच्यासाठी नाही तर भावासाठी यायची. ती भावाजवळ बसून तासनतास गप्पा मारायची आणि भाऊ आम्हाला कोणत्या ना कोणत्या कामाच्या कारणाने तिथून उठवायचा. कधी तो आम्हाला भजी बनवायला सांगायचा तर कधी खाण्यापिण्याच्या वस्तू बनवायला लावायचा. भाऊ कॉलेज संपवून ट्युशन शिकवायला लागला होता. त्याच्याकडे थोडे पैसेही असायचे. रागिणी आली की तो तिच्यासाठी चांगल्या पदार्थांचा बेत करत असे आणि त्याच्याबरोबर आम्हालाही खायला मिळायचे. आम्ही सगळे एकत्र खूप मजा करत असत. बाबा सकाळीच गाडी घेऊन बाहेर पडायचे आणि रात्रीच घरी परतायचे. त्यामुळे त्यांना घरात काय चालले आहे याचा काहीच पत्ता नव्हता. भाऊचे कॉलेज पूर्ण झाले आणि तो नोकरी शोधायला लागला. तो सकाळी त्याच्या डिग्र्या घेऊन सज्ज व्हायचा आणि नोकरीसाठी निघून जायचा. रात्री उशिरा घरी यायचा. त्याने शहरातील सगळ्या छोट्या मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी मुलाखती दिल्या होत्या. त्याला वाटत होते की लवकरच त्याला चांगली नोकरी मिळेल. आम्हीही त्याच्यासाठी प्रार्थना करत होतो. त्याला लवकरात लवकर चांगली नोकरी मिळावी असं आम्हाला वाटत होते, जेणेकरून आमच्या घरातील समस्या संपतील. त्याने अनेक सरकारी नोकऱ्यांसाठीही परीक्षा दिली होती. एक दिवस तो आनंदाने घरी आला. त्याच्या हातात मिठाईचा डबा होता. मी त्याला पाहताच समजले की त्याला नोकरी मिळाली आहे. त्याने आम्हाला ही आनंदाची बातमी सांगितली आणि आम्ही दोघी बहिणी आनंदाने वेड्या झालो. भावाला नोकरी लागण्याचा अर्थ असा होता की बाबांचा ठेला लावण्याचा त्रास संपेल. बाबा घरी येताच मी त्यांना ही आनंदाची बातमी सांगितली आणि स्पष्टपणे सांगितले की आजपासून त्यांना ठेला लावण्याची गरज नाही. बाबा हलकसं हसले आणि म्हणाले, मी माझ्या मुलाच्या कमाईवर हातावर हात ठेवून बसणार नाही. मी माझे काम करत राहीन. ते नेहमीप्रमाणे चालूच राहील. मी आश्चर्याने बाबांकडे पाहत राहिले. मी म्हणाले, बाबा, आता आम्हाला तुमच्या कमाईची गरज नाही. भावाची कमाई आमच्यासाठी पुरेशी आहे. पण बाबा फक्त हसत राहिले. त्यांनी आमच्याशी वाद केला नाही आणि आपला ठेला सोडला नाही. भाऊ नोकरीवर जाऊ लागला, पण बाबा त्यांच्या नेहमीच्या दिनक्रमाप्रमाणे ठेला घेऊन घराबाहेर पडत राहिले. मी हे पाहून नाराज होत राहिले, कारण मला वाटत होते की भावाला नोकरी लागल्यावर बाबा ठेला बंद करतील. पण तसं काहीच झालं नाही. भावाला नोकरी लागल्यानंतर त्याने आम्हाला सांगितले की आम्ही बाबांशी बोलून रागिणीसाठी त्याचे स्थळ मागावं. आम्ही भावाच्या तोंडून रागिणीचे नाव ऐकून खूप खुश झालो. बाबा रागिणीचं नाव ऐकून थोडे आश्चर्यचकित झाले, पण त्यांनी नकार दिला नाही. त्यांनी सांगितलं की एखाद्या चांगल्या दिवशी रागिणीच्या बाबांशी बोलू. आम्ही सगळे खूप आनंदी होतो. काही दिवसांतच बाबा आम्हाला घेऊन रागिणीच्या घरी गेले आणि तिच्या बाबांशी बोलले. रागिणीच्या बाबांनी विचार करण्यासाठी थोडा वेळ मागितला. काही दिवसांनी त्यांच्याकडून होकार आला.
भाऊ खूप आनंदी होता आणि आम्हीही त्याच्या आनंदात सहभागी झालो. पण बाबांनी लग्नासाठी 2 वर्षांचा वेळ मागितला, कारण सध्या आमची परिस्थिती चांगली नव्हती. भावाची नुकतीच नोकरी लागली होती आणि घराचे काम पूर्ण झाल्यावरच त्यांचे लग्न होणार होते. तरीही भाऊ समाधानी होता, कारण त्याला अजून स्थिर होण्यासाठी वेळ हवा होता. रागिणीसोबत स्थळ निश्चिंत झाल्यानंतर ती आमच्या घरी येणे बंद झाले, पण ती आणि भाऊ फोनवर बोलत राहायचे. मी अनेकदा भावाला तिच्यासोबत फोनवर बोलताना ऐकले होते. त्या दिवशी मी अंगणात बसून हवामानाचा आनंद घेत होते. दुपारपासूनच ढग जमले होते आणि गार वारा सुटला होता. तेव्हा मी बाबांना घरात शिरताना पाहिले. त्यांनी आपला ठेला ओढत आणला आणि अंगणात लावला. मी त्यांच्याकडे रागाने पाहिले. आज मी या ठेल्याचे काहीतरी करणारच असं मी मनाशी ठरवले. मी बाबांसाठी पाणी घ्यायला गेले आणि बाबांच्या झोपल्यावर स्वयंपाकघरात गेले. तिथून माचीस आणि चुलीजवळ ठेवलेले रॉकेल घेतले. मी आधीच माझ्या बहिणीला माझ्या मनसुब्यात सामील करून घेतले होते. तिने आधी मला मोठमोठ्या गोष्टी ऐकवल्या, पण नंतर तीही मान्य झाली. आम्ही दोघी बाबांच्या ठेल्याजवळ पोहोचलो. मी बाबांच्या ठेल्याभोवती रॉकेल शिंपडले आणि त्याला आग लावली. काही वेळातच संपूर्ण ठेला जळून खाक झाला. माझी बहीण पळून जाऊन आपल्या खोलीत लपून बसली. थोड्याच वेळात बाबांना जाग आली. त्यांनी ठेल्याला लागलेली आग पाहून आरडाओरडा केला आणि पाण्याच्या बादल्या भरभरून आग विझवण्यासाठी धाव घेतली. काही वेळात आग विझली, पण ठेला इतका खराब झाला होता की तो पुन्हा वापरण्यास लायक उरला नव्हता. आम्ही दोघी बहिणी दबक्या पावलांनी बाहेर उभ्या राहिलो हे सर्व पाहत होतो. बाबांनी आम्हा दोघींवर एक दुःखी नजर टाकली आणि डोकं धरून रडू लागले. आम्ही बाबांना खोटी समजूत देऊन त्यांना धीर देत बसलो, पण मनात मात्र खूप आनंदी होतो की अखेर या ठेल्यापासून सुटका झाली. बाबांना कदाचित समजले असावं की ठेल्याला आग आम्हीच लावली होती, पण त्यांनी यावर काहीही बोललं नाही. ते शांतपणे आपल्या खाटेवर जाऊन झोपले. आम्हीही आत जाऊन निर्धास्त झोपलो. त्या दिवसानंतर बाबा खूप शांत झाले. आधीही ते फारसे बोलत नव्हते. आईच्या मृत्यूनंतर ते आधीच खूप शांत झाले होते. त्यांनी बाहेरच्या जगात स्वतःला गुंतवून ठेवलं होतं. ठेला जळाल्यापासून त्यांचा सारा दिवस घरातच घालवावा लागत होता. बाबा घरातले कामं आटोपत, पण नंतर गप्प आपल्या खाटेवर बसून राहत. मी त्यांना दोनदा वेळ घालवण्यासाठी काही गोष्टी सुचवल्या, पण त्यांनी हो किंवा नाही असेच छोटे छोटे उत्तर दिले. शेवटी मी त्यांना त्यांच्या परिस्थितीत सोडून दिले. आम्ही आमच्यात गुंतून गेलो. काही दिवसांतच बाबा खाटेवर पडूनच आजारी पडले. आता ते खाटेवरून फारसे उठत नसत. घरकाम आमच्यावर आले होते. आम्ही कसंबसं काम आटपायचो. भाऊ म्हणायचा की आम्ही त्याचेही काम करावं, पण आमच्याकडून तेवढे काम होत नव्हते. कॉलेजमधून परत आल्यावर आम्हाला घराची साफसफाई, स्वयंपाक, कपड्यांचे धुणे भांडी सगळं करावं लागायचे. भाऊ त्याचे कपडे आम्हालाच प्रेस करायला लावत असे. आम्ही कधीच कपडे प्रेस केले नव्हते, त्यामुळे बऱ्याचदा कपडे व्यवस्थित होत नसत. मग भाऊ आमच्यावर ओरडायचा, शिव्या द्यायचा. आम्ही हैराण होतो की भावाचे तेवर कमाई सुरू होताच बदलले होते, तर हा लग्न झाल्यावर काय करेल? आम्हाला माहिती होते की त्याची होणारी पत्नी रागिणी किती नखरेवाली मुलगी होती.
बाबा दिवसभर खाटेवर पडून खोकत राहायचे, पण भाऊ त्यांना औषधीसुद्धा आणून देत नव्हता. मी दिवसातून खूप वेळा त्याला आठवण करून देत होती की येताना बाबांची औषध घेऊन ये, पण तो तरीही बाबांची औषध आणायला विसरायचा किंवा पैसे संपले असं सांगायचा. पगार झाल्यावर बोलायचा. तो घरातही आवश्यक असणारा थोडाच सामान आणत होता, जरी त्याला चांगलाच पगार होता. संध्याकाळी फ्री असल्यावर ट्युशन शिकवूनही तो ते पैसे कुठे खर्च करायचा ते समजत नव्हतं. मला कधी कधी वाटायचे की तो रागिणीला पैसे पाठवायचा. एक दिवस मी चिडून त्याला ही गोष्ट बोलली. तो खूप रागावला, माझ्याशी भांडण करू लागला आणि आम्हा दोघा बहिणींना घराबाहेर हकलून दिले. आम्ही संपूर्ण रात्र रडत, भुकेने आणि तहानलेले असून गल्लीच्या कोपऱ्यात बनलेल्या एका तुटलेल्या घरात लपून बसलो. ते घर खूप वर्षांपासून खाली होते. सकाळी जसाच भाऊ नोकरीसाठी घराच्या बाहेर पडला, आम्ही दोघे बहिणी घरात आलो. आम्ही दोघी रडतच बाबांच्या खाटेकडे गेलो. बाबांनी अगदी बरोबर सांगितले होते की मुलाच्या कमाईवर हक्क समजणं मूर्खपणाचे आहे. आम्ही भावाच्या कमाईवर अवलंबून राहून खूप मोठी चूक केली होती. बाबा ठेल्यावर पैसे कमवून आणायचे तेव्हा त्यांना आनंद मिळायचा. अशा प्रकारे त्यांचा वेळही चांगला जायचा. जरी बाबांचे हातपाय चालत होते तरी त्यांच्या कामामुळे त्यांचा व्यायामही होत होता. बाबा जेव्हा काम करत होते तेव्हा ते कधीही आजारी पडले नाहीत, पण काम सोडल्यानंतर ते लगेचच आजारी पडले. आम्ही आमच्या नादानपणात बाबांसोबत खूप वाईट वागलो होतो. आम्ही पटकन बाबांच्या जवळ गेलो आणि त्यांचे पाय धरून माफी मागू लागलो. तोच वेळ होता की आम्ही आमचे पाप स्वतःच्या तोंडाने कबूल केले. आम्ही म्हणालो, बाबा आम्हाला माफ करा. आम्ही जाणीवपूर्वक तुमच्या ठेल्याला आग लावली होती, जेणेकरून तुम्ही ठेल्यावर सामान विकणं थांबवावं. पण बाबांनी आमच्या कोणत्याही गोष्टीला उत्तर दिले नाही. ते तसेच शांतपणे खाटेवर पडून राहिले. कधीही असं झालं नव्हतं की त्यांच्या मुली रडत असतील आणि बाबांना काही फरक पडला नसेल. ते तर आमच्यावर जीव वाळून टाकणारे बाबा होते. बाबा आम्हाला घराचे कामही करू देत नसत. त्यांनी कधीही आम्हाला ओरडले नव्हते किंवा मोठ्या आवाजात बोललेही नव्हते. त्यांनी आजवर आमचे एकही म्हणणे कधीही नाकारले नव्हते. पण आज आम्ही रडत असताना बाबांना का आमचे दुःख जाणवत नव्हते? मला बाबांचे पाय थंडे पडलेले भासत होते. मी ताबडतोब घाईत वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहिले तर आमच्या पायाखालची जणू जमीनच सरकली. बाबांच्या डोळ्यांच्या पुतळ्या उलटल्या होत्या. त्यांचे तोंड उघडे होते. बाबा या जगात नव्हते. न जाणे त्यांच्या मृत्यूला किती वेळ गेला होता. जेव्हा भावाने आम्हाला घराबाहेर काढले तेव्हाही बाबा हयात नव्हते. असते तर बाबाने कधीच आम्हाला घराबाहेर जाऊ दिले नसते. आता आम्ही रडून रडून हैराण झालो होतो. भावाला ऑफिसमध्ये बाबांच्या मृत्यूची बातमी कळवण्यात आली. थोड्याच वेळात तो घरी पोहोचला. बाबांच्या मृत्यूमुळे तोही खूप चिंतेत होता. आम्हाला ठाऊक होते की आता आमच्या डोक्यावरचे छत्र हरवले आहे. भावाकडून कशाही प्रकारची अपेक्षा ठेवणे व्यर्थ होते. लहान भाऊ खूपच लहान होता. बाबांच्या मृत्यूनंतर रागिणीच्या घरच्यांनी लग्नासाठी घाई केली. त्यांनी कधीही नकार दिला नाही आणि रागिणी आमच्या घरी सासरी आली.
भावाचे वागणे आम्ही आधीच पाहिले होते, त्यामुळे आता आम्ही आमच्या कामातच राहायचो. त्यांच्या कोणत्याही गोष्टीत हस्तक्षेप करायचो नाही. रागिनी घरातले कोणतेही काम करत नव्हती. तिने घरातले सगळे काम आम्हा दोघा बहिणींवर टाकले होते. तरीही आम्ही शांत होतो. त्यांनी आमचे कॉलेज जाणेही बंद केले. आम्हाला बोलण्याचीही परवानगी नव्हती. माझी मोठी बहीण मला समजावत असे, शांत राहा आणि सगळं सहन कर, नाहीतर भाऊ आपल्याला घराबाहेर काढून टाकेल, मग आपण कुठे जाशील? रागिनी सतत भांडण्याचे निमित्त शोधत असे. ती नवऱ्यावरचा बोझा म्हणून आम्हाला घरात ठेवू इच्छित नव्हती, पण आमच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. आम्ही गप्पच सगळं सहन करत राहिलो. तरीही एखादी गोष्ट अशी होत असे ज्यामुळे रागिनीचा मूड बिघडायचा. रात्री भाऊ घरी आला की ती त्याच्याकडे आमची तक्रार करायला सुरुवात करायची. मग भाऊ आमच्यावर ओरडायचा, भांडायचा. आम्ही दोघी बहिणी आईवडिलांना आठवून रडत बसायचो. मला कधीच कल्पना नव्हती की आईवडिलांशिवाय जीवन एवढं कठीण होईल आणि भाऊसारखे जवळचे नातेही एवढे फसवे निघेल. भाऊ आणि रागिनीने मिळून वेगळं घर बनवले. मला आधीपासूनच शंका होती की रागिनीसोबत नाते ठरल्यापासून भाऊ आपली कमाई तिला देत होता. दोघे मिळून पैसे जमवत होते आणि त्यांनी आपले छानसं घर तयार केले. त्यानंतर ते वेगळ्या घरी राहायला गेले. आम्ही तिघे भाऊ बहीण मात्र जुन्या घरातच राहिलो. रागिनीने आम्हाला तोंड देखलं सोबत येण्याचे निमंत्रण दिलं होतं, पण मला ठाऊक होते की ती हे नुसतं नातलगांसाठीच सांगत होती. लोक काही वाईट म्हणू नयेत म्हणून ती चांगली असल्याचे भासवत होती, पण प्रत्यक्षात ती आम्हाला घेऊन जायला तयार नव्हती. तिचे आमच्याशी वागणे इथेच इतके वाईट होते, मग तिच्या घरी नेल्यानंतर काय होते याची कल्पनाही करवत नव्हती. आम्ही दोघी बहिणींनी वेगळे राहण्यातच भले मानले. आम्ही लहान भावासोबत जुन्या घरातच राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्यासोबत जाणं नाकारलं. मी बाबांच्या जळालेल्या ठेल्याची पुन्हा दुरुस्ती करून घेतली. तो खूपच खराब झाला होता, पण त्याचे चाक चांगल्या स्थितीत होते. थोडे पैसे खर्च करून मी त्याला दुरुस्त केले आणि त्याच्यावरच काम सुरू केले. मी घराबाहेर ठेला लावून पराठे विकायला सुरुवात केली. जे काम आम्ही बाबांसाठी वाईट मानत होतो, त्याच कामाने आता आम्हाला आमच्या पोटाची व्यवस्था करायला भाग पाडले होते. मला बाबांच्या दुःखाची आणि मेहनतीची जाणीव आता व्यवस्थित झाली होती. ठेल्यावर कमाई करणं किती कठीण आहे हे मला आता समजले होते. वडील तर दिवसभर इकडे तिकडे कानाकोपऱ्यात जाऊन फेरफटका मारत असत आणि किती थकून येत. मी घराच्या बाहेर ठेल्यावर बसूनच थकून जात होती. गरमीमुळे माझे वाईट हाल होत होते आणि ग्राहक येण्याची वाट पाहत बसणे माझ्यासाठी खूप कठीण काम होते. आता मला वडिलांच्या दुःखाचा चांगल्या प्रकारे अंदाज आला होता. ते आम्हा बहिणींसाठी कमवायला घराबाहेर पडत होते. वडील जिवंत असतानाच माझ्या मोठ्या बहिणीसाठी आमच्याच मोहल्ल्यातून एका मुलाचे नाते आले होते. तो मुलगा माझ्या बहिणीला पसंत करत होता, पण भावाने स्पष्टपणे नकार दिला होता की आम्ही लोक जवळच असलेल्या गल्लीतून आलेल्या नात्याला स्वीकारणार नाही, तिचे लग्न कुठेतरी बाहेर करू. आता भाऊ स्वतःच आम्हाला सोडून निघून गेला होता. दरम्यान रोहनच्या आईवडिलांनी पुन्हा आमच्या घरी येऊन माझ्या बहिणीसाठी प्रस्ताव मागितला. त्यांनी पाहिले होते की आम्ही किती संघर्ष करत होतो. रोहनही चांगल्या कुटुंबातून होता, त्यामुळे आम्ही त्या नात्याला होकार दिला.
साध्या पद्धतीने माझ्या बहिणीचा आणि रोहनचा विवाह झाला आणि ती सासरी गेली. सीमाने मला तिच्यासोबत सासरी नेण्याचा आग्रह केला. रोहनच्या आईने माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगितलं की आमची मुलगी नाही, तूच आमच्या घरात येऊन मुलगी बन. पण मला त्यांच्यावर ओझे बनायचे नव्हते. मी माझ्या बाबांच्या घरातच राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर मी ठेल्यावर काम व्यवस्थित सुरू ठेवले. माझा लहान भाऊ कॉलेजला जात असे. दरम्यान बहिणीने आग्रह करून मला तिच्यासोबत तिच्या घरी नेले. आम्ही बाबांचे घर विकले आणि त्याचे 4 हिस्से करून घेतले. दोघींनी आपला हिस्सा स्वतःकडे ठेवला आणि लहान भावालाही त्याचा हिस्सा दिला. काही काळानंतर रोहनच्या सासरच्यांकडून माझ्यासाठीही प्रस्ताव आला. मी माझ्या लग्नाची सगळी जबाबदारी सीमाच्या सासू सासऱ्यांना सोपवली. त्यांनी मला आईवडिलांसारखं प्रेम दिले. अखेर माझे लग्न अर्जुन नावाच्या चांगल्या व्यक्तीसोबत झाले. तो खूप समजूतदार आणि काळजी करणारा होता. त्याच्यासोबत मी खूप आनंदी होते. माझ्या मागच्या आयुष्याच्या आठवणी आल्यावर मी दुःखी व्हायची, पण देवाने आम्हाला नव्या जीवनाची संधी दिली याचा मला आनंद होता. काही काळानंतर माझ्या लहान भावानेही त्याचे आयुष्य स्थिर केले. आम्ही तिघं भाऊ बहीण पुढे आपल्या मुलांबरोबर आनंदी होतो. पण रागिनी आणि माझा मोठा भाऊ लग्नाला कित्येक वर्ष होऊनही मुले होऊ शकली नाहीत. या उलट माझ्या लहान भावाला 2 मुले झाली होती. माझी ही गोष्ट सांगण्याचं कारण म्हणजे कोणतेही काम लहान किंवा मोठे नसते. कोणत्याही कामात अपमान नसतो. मेहनत करून मिळवलेल्या पैशांनी खाण्यात काहीही कमीपणा वाटू नये. भीक मागण्यापेक्षा मेहनत करून खाणं केव्हाही चांगलं. घरात कोणतेही व्यक्ती असो, कोणावरही अवलंबून राहणं टाळावं. मेहनतीने मिळवलेल्या कमाईवरच घराचा पाया मजबूत करावा. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांशी शेअर करा. आणि हो, जर अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. उद्या एका नवीन आणि मनोरंजक गोष्टीसह भेटू. माझ्यावर तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम ठेवा. सर्वांना माझा प्रेमळ नमस्कार.